माझी उमलणारी नाजूकशी कळी तू, माझा प्राण, माझा श्वास, माझं प्रतिबिंब तू. तू कितीही मोठी झालीस तरी माझ्यासाठी माझं बाळच असशील. जगाला तोंड देण्यासाठी खंबीर आहे मी, पण तू माझ्यातला हळवा धागा आहेस. कोणीही भरून काढणार नाही अशी तू माझ्या हृदयातील नाजूकशी जागा आहेस. माझ्या पंखाखाली इतके दिवस जपून ठेवलं तुला मी, पण एक दिवस तुला स्वतः भरारी घ्यायची. जीवनातील तुझी एक ठाम जागा तुला निवडायची. प्रत्येक शब्दासाठी कुणाशी वाद घालू नकोस, पण कुणाच्या पायाखालीही तुडवली जाऊ नकोस. हवं तिथं सहनशीलतेनं जग, नि गरज असेल तर प्रकर्षाने लढ. तुझं व्यक्तिमत्व इतरांसाठी आदर्श ठरलं पाहिजे. तुझ्या सद्गुणानं माझं मन अभिमानानं फुललं पाहिजे. बिनधास्त डॅशिंग राहा तू, पण शील उघडं टाकू नकोस. स्वतंत्रतेनं जग, पण माझ्या संस्काराला कोणी डिवचेल अशी चुकूनही वागू नकोस. एक वय असतं बाळा, तेव्हा सारं काही मृगजळच भासतं, पण मृगजळ आणि खरं पाणी ओळखायला शिक. स्वतःचा आदर कर. जग काय म्हणतं याची पर्वा करू नकोस, पण स्वतःच्या नजरेत उतरशील असं कृत्य चुकूनही करू नकोस. एक दिवस तुझं लग्न होईल. आजची माझी राजकुमारी उद्या राणी होईल. तेव्हाही प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखीच होईल असं नाही. तुला जबाबदारी स्वीकारावी लागेल. तुला स्वतःपेक्षा इतरांना जपावं लागेल. स्वतः घरची उनी दुनी उघडी टाकू नकोस, कारण आपले आपलेच असतात. जग काय खेळ पाहण्यासाठी आतुरलेलं असतं. स्वतःच्या आयुष्याचा खेळ होऊ देऊ नकोस. स्वतःच्या बाळाला असं घडव, त्याच्याकडं बघून कुणीतरी म्हटलं पाहिजे की मला याच्या आईसारखी आई व्हायचं. नि ही खरी कमाई असेल. यश अपयश हे फारसं महत्त्वाचं नाही बाळा. मिळालेलं आयुष्य आपण किती प्रामाणिकतेनं जगतो हे महत्त्वाचं. बाळा, जगायचं तर असं जग, तू जगलेल्या प्रत्येक क्षणाचा तुला अभिमान वाटला पाहिजे. माझं सोनूलं बाळ, माझं सोनूलं बाळ.